तिथून चार पाच महिने तुमच्याकडे वेळ आहे. तर तुम्ही जर या प्रकारचा जर अभ्यास केला, मी सांगतो त्या प्रकारचा, तर होऊ शकते हीच एक्झाम तुमची फर्स्ट अटेम्प्ट मध्ये क्रॅक होईल. ठीक आहे. तर बघा आता दोन हजार बावीस मध्ये विचारलेला प्रश्न आहे हा. इथे काँग्रेसच्या अधिवेशनाचे स्थळ व त्याच्या अध्यक्षांच्या नावाच्या जोड्या दिलेल्या आहे. इतका छान याच्यावर ट्रिक वगैरे बनवलेली आहे मी. टिप्स अँड ट्रिक्स तर तुम्हाला अशा बेस्ट देतो की तुम्ही टेन्शनच नाही घ्यायचं. बघा आता इथं प्रथम काँग्रेसचे अधिवेशन आहे जे की मुंबईमध्ये अठराशे पंच्याऐंशी मध्ये पार पडलं होतं. आता याचे अध्यक्ष कोण होते? त्याचे अध्यक्ष आहे उमेशचंद्र बॅनर्जी. आता बरेच जणांना हे पाठच होत नाही उमेशचंद्र बॅनर्जी किंवा पहिल्या अधिवेशनामध्ये तारीख काय होती. तर इकडे बघा बाजूला मी एकदम सुंदर अक्षरामध्ये इकडे इकडे बघा लिहून दिलेलं आहे काँग्रेस. आता याची ट्रिक काय, तर मुंबईमध्ये हे झालं होतं. तर काँग्रेस, तर सर्वांना माहिती आहे काँग्रेस ही आपली काय एक राष्ट्रीय पार्टी पार्टी आहे. तर काँग्रेसला काय करायचं होतं बॉम्बेमध्ये, काँग्रेसला बॉम्बेमध्ये, बॉम्बे म्हटलं मुंबई म्हणा बॉम्बे म्हणा काही म्हणा, तर बॉम्बेमध्ये अठराशे पंच्याऐंशी काय लावायचे होते, बॅनर लावायचे होते. ब वरून बॅनर पकडले जाते, ब वरून बॅनर पकडले जाते, बॅनर. तर काँग्रेसला बॅनर लावायचे होते बॉम्बेमध्ये किती, अठराशे पंच्याऐंशी. आता अठराशे पंच्याऐंशी बॅनर लावायचे काँग्रेसला, तर असं तर नाही आहे की एक एक जणच लावीन, खूप झाले ना अठराशे पंच्याऐंशी. तर त्यामुळे त्यांनी जनतेला काय म्हटलं लावायचे, त्यांनी जनतेला काय म्हटलं, सात दो म्हटलं. काय म्हटलं, सात दो, सात दो, सात दो म्हणजे दोन, सात दो म्हणजे बहात्तर असे म्हटले. आता याच्यावरून काय होते की तुम्हाला चार पाच गोष्टी क्लिअर होऊन जातात की बॉम्बेचं अधिवेशन हे अठराशे पंच्याऐंशी मधलं पहिलं होतं. त्याचे अध्यक्ष बॅनर म्हणजे बॅनर्जी होते, हे बॅनर्जी होते आणि त्यांना सात दो, सात दो म्हणजे बहात्तर एवढे तिथं काय होते सदस्य होते, सात दो बहात्तर सदस्य होते. कारण की बघा आपला जो माइंड आहे ना हे जास्त वेळ कुठल्या गोष्टी लक्षात ठेवत नाही, तो विसरतो, तर त्याला शॉर्टकट पद्धतीमध्ये त्याला कन्वर्ट करावं लागते. एक हे ट्रिक्स आणि ट्रिप्स आहेत. ठीक आहे, हे जे टिप्स आहे हे लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला काही अधिवेशन या प्रकारे लक्षात ठेवावं लागेल. कारण की इथून मी तुम्हाला पाच महिन्यानंतर विचारलं की काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनामध्ये किती सदस्य होते बाबांनो, कारण की खूपदा विचारलंय, बहात्तरचे अठ्याहत्तर केलेले आहे, अठ्याहत्तर वाटतात आपल्याला योग्य. मग तेव्हा आपल्याला सात दो हा शब्द आठवला पाहिजे की नाही काँग्रेसचं बॅनर लावायचे होते तेव्हा त्यांनी सात दो म्हटलं होतं, तर बहात्तर आहे. ओके, लक्षात येतं मी काय म्हणतो तर. म्हणून अशा वेळेस आपलं कन्फ्युजन दूर होते, कारण की MPSC काय करते, ए आणि बी जेव्हा तुम्हाला दोन क्वेश्चन येतात तेव्हा त्याच्यामध्ये सब पार्ट येतात, तेव्हा ते तिथं घुमवते आपल्याला. तर त्याच्यामध्ये दुसरे अधिवेशन जे झाले होते ते कलकत्तामध्ये झाले होते, त्याचे जे अध्यक्ष होते ते होते दादाभाई नौरोजी. तर यांना दादाभाई नौरोजीला मी डॉन म्हणतो, डॉन दादाभाई नौरोजी. ठीक आहे, माझ्या क्लासमधले आपल्या शॉर्टकट ट्रिप्स अँड ट्रिक्स आहे, तर डॉन आहे. त्यानंतर तिसरे अधिवेशन जे होते ते मद्रासमध्ये झाले होते, ते सत्याऐंशीला झाले होते, जे की ज्याचे अध्यक्ष होते बीटी बदरुद्दीन तय्यबजी, हे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते, बीटी होते. आणि चौथे अलाहाबादमध्ये युपीमध्ये झाले होते अठराशे अठ्ठ्याऐंशीचे, याचे जे होते ते होते जॉर्ज युल. या या चौथ्या अधिवेशनाला जागा मिळू नये म्हणून डफरीन जेव्हा तेव्हाचे जे हे होते त्यांनी प्रयत्न केले होते. तर बघा हे लक्षात ठेवण्यासाठी पण एक व्यवस्थित प्लॅन आहे. बघा समजा तुम्ही भारताचा जर व्यवस्थित मॅप काढला तर पहिलं दुसरं तिसरं कुठं झालं हे पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. जसं एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला दाखवून देतो. बघा आता मी छोटासा एक महाराष्ट्र भारताचा एक मॅप काढतो आणि भारताचा मॅपमध्ये तुम्हाला हे सर्व क्रिस्टल क्लिअर करून देतो. ठीक आहे, बघा आता इथे समजा आता आपण इथे पकडलं तर सर्वात पहिलं अधिवेशन कुठे झालं बाबा, तर पहिलं अधिवेशन झालं होतं मुंबईमध्ये. बघा मुंबई, तर मुंबईवरून त्यांनी जंप मारली कुठे, कलकत्त्याला. बघा कलकत्ता म्हणजे तुम्हाला क्लॉकवाईज फिरवायचे, घड्याळ कशी फिरते आपली क्लॉकवाईज. ओके, मुंबई, मुंबईवरून गेली इथं कलकत्ता. आता कलकत्त्यावरून महत्वाचं ठिकाण कोणतं आहे, मद्रास. आताचं चेन्नई त्याला म्हणतो मद्रास, तर हे झालं मद्रास. म्हणजे हे असंच क्लॉकवाईज फिरवायचे घड्याळ, म्हणजे मुंबई कलकत्ता मद्रास, पहिलं दुसरं तिसरं, आणि नंतर मग हे स्ट्रेट झालं युपी.
तर युपी मध्ये कुठं झालं हे? अलाहाबादमध्ये झालं. तर अशा प्रकारे तुम्ही हे लक्षात ठेवली डायग्राम की पहिलं मुंबई, दुसरं कलकत्ता, तिसरं मद्रास आणि नंतर युपी. युपी म्हणजे मग अलाहाबाद म्हणू शकतो आपण त्याला. तर इथं झालं. तर ह्या अशा प्रकारे तुम्ही जर करून ठेवलं तर व्यवस्थित प्लॅनिंग तुमचा अभ्यास होतो. पुढे मी टिप्स अँड ट्रिक्स सांगतोच, आणखी मजा येणार आहे लेक्चरमध्ये समोर जसं जाऊ तसं तसं सर्व क्रिस्टल क्लिअर होणार आहे. पण आपल्याला राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन पाठ पाहिजे, नसेल तर सोडून द्या, मी आधीच सांगितलं, कारण की जे करायचं आहे जे खायचं आहे ते खायचं नाही, दुसऱ्या गोष्टी पहिले खायच्या, पहिले जे पेपरमध्ये ते ते पीएचडी बंद करा. ओके, जेवढा डीप इथं करायचं आहे तेवढं कुठंच नाही करायचं आहे. बघा दोन हजार बावीस मध्ये जो प्रश्न आला होता तो प्रश्न मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे. काय म्हटलेला आहे बघा, कोणत्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात दोन गट पुन्हा एकत्र आले? आता कोणत्या अधिवेशनात दोन गट एकत्र आले? सुरत अधिवेशन, लखनौ. बरेच जणांना समजतच नाही कोणते गट आहे आणि काय आहे, तर कारण की अभ्यासच केला नाही. गट म्हणजे जहाल आणि मवाळ यांच्यामध्ये फूट झाली होती, ते पुन्हा आता एकत्र आले. तर जहाल आणि मवाळामध्ये एकत्रीकरण झालं. तर हे अधिवेशन जे होतं हे अधिवेशन लखनौ अधिवेशन होतं. मग तुम्ही म्हणसाल सर तुम्ही कसं लक्षात ठेवलं लखनौ अधिवेशन? आता सांगतो तुम्हाला ट्रिक्स. तर लखनौ अधिवेशन जे होतं ते एकोणीसशे सोळाचं होतं, नाईन्टीन सिक्स्टीनचं. तर एकोणीसशे सोळाचं अधिवेशन जे आहे ते लखनौ अधिवेशन, याचे अध्यक्ष होते अंबिका चरण मजुमदार. हे पण मला पाठ आहे, कारण की मी काय केलं लखनौ अधिवेशन एकोणीसशे सोळा, तर इथं मी बघा मी पूर्ण इंग्लिश मिडियमचा शिकलेलो आहे, तरी पण मी मराठीचा पूर्ण फायदा घेतो, कारण की मराठी आपली मातृभाषा आहे. तर एकोणीसला मी मराठी लिहितो, एकोणीसशे सोळाला मी मराठीमध्ये लिहितो. ठीक आहे, तर एकोणीसशे सोळा मराठीमध्ये असं लिहायला लागते, बरोबर आहे. तर सहा असा लिहितो. बघा हा जो सहा लिहिला आहे मी, हा सहा याच्यावरून मग मी जर याला सहाला असं केलं तर ल तयार होतो, म्हणजे हे झालं लखनौ अधिवेशन, बरोबर आहे. एकोणीसशे सहाचं म्हणजे जसं मला समजते दोन गटमध्ये फूट झाली होती, तर ल सहा वरून, तर ल वरून मी सहा पकडला तर एकोणीसशे सोळाचं अधिवेशन आहे, किंवा सहालाच आपण उलट केलं तर नऊ होते, एकोणीसशे सोळाचं अधिवेशन आहे. आणि ल लाच मी असं लिहिलं पुन्हा तर हा यम तयार होतो. बघा यम, हा यम असतो, आपण यम म्हणतो याला, तर यम म्हणजे मुजुमदार, यम म्हणजे मुजुमदार, म मुजुमदार. तर एकोणीसशे सोळाचं अधिवेशन लखनौ अधिवेशन मुजुमदारांचं होतं. मग आता याच्यामध्ये आणखी एक प्रश्न उपस्थित होतो, जर यांच्यामध्ये एकत्रीकरण झालं लखनौ अधिवेशनामध्ये तर फूट पण झाली असेल, तर फूट केव्हा झाली? तर फूट झाली होती सुरत अधिवेशनामध्ये. कोणत्या अधिवेशनामध्ये? सुरत. याची पण ट्रिक इथं खाली दिलेली आहे, पुन्हा एकदा सांगून देतो तुमच्यासाठी. सुरत अधिवेशन जे होतं ते सुरत अधिवेशन म्हणजे सात आहे, सात एकोणीसशे सात, नाईन्टीन झिरो सेवन सात. तर सात मधला बघा स वरून, स वरून सुरत पकडायचं, ठीक आहे. स वरून काय पकडायचं? सुरत. आणि स र वरून पकडायचं रास बिहारी घोष. काय पकडायचं? रास बिहारी घोष. तर मी अजून एक शॉर्टकट सांगतो तुम्हाला. तर जर हे एकत्र झाले होते तर त्याच्या आधी त्यांनी काय सोडली होती? सात सोडली होती. काय सोडली होती? सात सोडली होती. तर असंही पकडू शकता, सात सोडली तर सात सोडली म्हणजे तर एकोणीसशे सात ला सोडली सात, ठीक आहे. आणि कुठं सोडली ही? तर सुरतमध्ये, स वरून सुरत. आणि कोणा होते अध्यक्ष? तर तेच र, सुरत मधला जो र आहे त्या र वरून पकडायचा रास बिहारी घोष, ठीक आहे. सात सोडली रास बिहारी घोष. आलं लक्षात सर्वांना? तर हे अधिवेशन सुद्धा आहे. अलाहाबाद अधिवेशन मी थोडा वेळा आधीच तुम्हाला शिकवलं, ठीक आहे. याच्यावर ते जे की युपी मध्ये पार पडलं होतं. आता हे फैजपूर अधिवेशन कुठलं आहे? तर फैजपूर अधिवेशन खूप फेमस आहे. तर बऱ्याच ठिकाणी नोट्समध्ये एकोणीसशे छत्तीस दाखवली आहे तारीख, काही ठिकाणी एकोणीसशे सदतीस टाक दाखवली आहे, कारण की थोडं कन्फ्युजन आहे याच्याबद्दल. पण जे काँग्रेसचं याच्यात आहे किंवा विकिपीडिया आहे त्याच्यामध्ये एकोणीसशे सदतीसचं हे अधिवेशन दाखवलेलं आहे, जे की फैजपूर अधिवेशन आहे, जळगावमधलं, महाराष्ट्रामधलं होतं, त्याचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते. ओके, तर तुम्ही लक्षात ठेवण्यासाठी एकोणीसशे सदतीस ठेवा, आणि जर पेपरमध्ये कन्फ्युजन असेल एकोणीसशे छत्तीस सदोतीस दोन्ही आकडेवारी दिली तर प्रश्न कॅन्सल होण्याचे चान्सेस खूप जास्त राहणार आहे. तर कारण की दोन्ही आकडेवारी आपल्या विकिपीडियाला पण आहे, काँग्रेसच्या ह्याच्यात पण आहे, त्याच्यामुळे. ओके, तर काही पुस्तकामध्ये छत्तीस सुद्धा दिलेला आहे. आता नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊ. बघा हा एकोणीसचा प्रश्न आहे. हा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या बनारस येथे भरलेल्या एकवीसव्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण? आता एकवीसवे अधिवेशन म्हटलंय. बघा मला काय सांगायचं आहे माहिती आहे का टिप्स आणि ट्रिक्स मध्ये, की तुम्हाला काय करायचं आहे, जो टॉपिक तुम्हाला करायचा आहे, जसं तुम्हाला माहिती आहे की पीवाय क्यूचा अभ्यास करायचा आपल्याला, प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघायची आहे, जे मी आपल्या क्लासमध्ये टोटली टॉपिकचे टॉपिक घेतलेले आहे, म्हणून आपले फर्स्ट अटेम्प्ट मध्ये एक्झाम क्लिअर होतात. जो अभ्यास तुम्हाला डीपमध्ये करायचा तो मी पॉईंटनुसार सांगितला आहे, त्याच्यावरच्या मी सर्वांचे ट्रिक्स आणि टिप्स दिलेले आहे की हे असं असं लक्षात ठेवा. म्हणून मुलांचे स्कोर शंभर पैकी पंचावन्न, साठ, सत्तर पर्यंत चाललेले आहे. आपली टेस्ट सिरीजमध्ये सर्वांचे स्कोर खूप छान वाढत चाललेले आहे. का चाललेले आहे? कारण की आपण जे टॉपिक एक्झाममध्ये येतात त्याला जास्त तवज्जो देत आहे, त्याला जास्त महत्व देत आहे. आणि हे महत्व यासाठी देत आहे कारण की एक्सपिरियन्सच्या आधारावर आपण सर्व करत आहे, है ना. मला जेवढा पण एक्सपिरियन्स आहे मी तुमच्यासमोर ठेवत आहे आणि त्यानुसार आपण पेपर सॉल्व्ह. याच्यापेक्षा व्यतिरिक्त जर प्रश्न आला इतिहासावरचा, कारण की इतिहासाला नवीन पॅटर्ननुसार दहा प्रश्न येणार आहे. किती? दहा प्रश्न. मग या दहा प्रश्नापैकी जसे पंधरा प्रश्न येत होते आधी, पण आता न्यूनुसार दहा झाले. दहा ते पंधरा मध्ये कुठं पण पेपरमध्ये येऊ शकतो वेगळा प्रश्न. त्या दहा पैकी समजा आठ टॉपिक आपल्याला माहिती आहे की हे इम्पॉर्टंट आहे, जसं हे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन आहे महत्वाचे, बरोबर आहे. अठराशे सत्तावन्नचा उठाव महत्वाचा असतो. जर तुम्ही तो केलाच नसेल, महाराष्ट्रामध्ये अठराशे सत्तावन्नचा उठाव, कोळ्यांचा उठाव सगळं पाठच नसेल तुम्हाला, त्यातले नावच पाठ नसेल, तर मी म्हणतो की मग अभ्यास करून अर्थ नाही ना, कारण की आपल्याला पीएचडी थोडी ना करायची आहे, आपल्याला प्रॉपर प्लॅन बनवावा लागेल ना. जर तुम्ही ते सगळं पुस्तक तुम्ही वाचताय चार वेळा तर त्याला अर्थच नाहीये चार वेळा पुस्तक वाचायला. इतिहासाचे चार नाही दहा पुस्तक आहे, पण तुम्हाला काय वाचायचं आहे हे पहिले समजून घ्या. बघा मी तुम्हाला क्लिअर करून देतो की तुम्हाला अभ्यास शंभर पैकी MPSC केव्हाच म्हणत नाही मला शंभर मार्क पाहिजे. तुम्ही जर साठ मार्क काढले प्रिलिमला, पूर्व परीक्षेला, तर तुम्ही सर्व परीक्षांच्या मुख्य परीक्षेला पात्र होता, कारण की कुठल्याही याचा कट ऑफ जो आहे तो सिक्स्टी प्लस लागत नाही, सिक्स्टी सिक्स्टीच्या खालीच लागतो. तर हे तुमचं तुम्हाला समजून घेणं आहे की मला शंभर पैकी शंभर पाहिजे की मला शंभर पैकी साठ पाहिजे. साठ किंवा पासष्ट टक्केवर तर सिलेक्शन होते MPSC मध्ये. तर हे समजून घेणं महत्वाचं आहे. तर आजच्या याच्यामध्ये मी जे ट्रिक्स आणि टिप्स देणार आहे, पुढे तर आणखी काही गोष्टी सांगणार आहे, पूर्ण तुम्हाला लिस्टच देतो काढून ती की कशा प्रकारे असते ते, तर ते समजून घ्या. ओके, बघा आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या बनारस येथे भरलेल्या एकवीसव्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण? तर आता हे अधिवेशन जे झालं होतं याचे अध्यक्ष विचारले बनारसचं, ह्याचे अध्यक्ष होते गोपाळकृष्ण गोखले. कोण होते? गोपाळकृष्ण गोखले. तर एकोणीसशे जे पाचचं अधिवेशन होते, ठीक आहे, एकोणीसशे पाचचं अधिवेशन हे फेमस का बरं आहे माहिती आहे का? तर एकोणीसशे पाच पासून काँग्रेसमध्ये खूप काही बदल होणं चालू झाला, कारण की इथे जहालांचं व्यक्तिमत्व, जहाल आणि मावाड दोन आहे, जहालांचं जो व्यक्तिमत्व आहे ते वाढत चाललं होतं. जहालांचं इथं महत्वाच्या गोष्टी होत्या, त्यामध्ये गोपाळकृष्ण गोखले मावाड होते. तर बनारस अधिवेशन जे आहे हे खूप फेमस आहे. तर एकोणीसशे पाचचं बनारस अधिवेशन गोपाळकृष्ण गोखले, कारण की इथे कर्झननी काय केलं होतं, कर्झननी बंगालची फाळणी केली होती, लक्षात ठेवा, काय केली होती, बंगालची फाळणी केली होती, त्यामुळे हे अधिवेशन महत्वाचं आहे. म्हणून एकोणीसशे पाच नंतर एकोणीसशे सहाचं अधिवेशन सुद्धा खूप महत्वाचं आहे, ज्याचे कलकत्तामध्ये दादाभाई नौरोजी, ज्यांना डॉन म्हटलं होतं आपण, हे होते, त्यांनी स्वराज्य शब्दाचा त्यामध्ये प्रथम उल्लेख केला होता. तर एकोणीसशे सातचं मी तुम्हाला सांगितलं सुरत अधिवेशन, ज्यामध्ये फाळणी झाली, म्हणजे फूट झाली, फाळणी झाल्यापेक्षा फूट झाली.
त्याच्यावरच्या आता समजून सांगितलं ते होतं वल्लभभाई पटेल. आता मी आता काय केलं, जेवढे पण आणखी त्यांनी ऑप्शन दिलेले आहे त्या ऑप्शनचा पण अभ्यास करून दाखवला. वल्लभभाई पटेल एकोणीसशे एकतीसचं कराची अधिवेशन होतं. जवाहरलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू दोन तीन अधिवेशनाचे अध्यक्ष होते, एकोणीसशे छत्तीसचे पण होते, एकोणीसशे सदतीसचे पण होते, एकोणीसशे एकोणतीसचे पण होते. तर फैजपूर अधिवेशन महत्वाचं आहे, महाराष्ट्रातलं आहे ते. लाला लजपतराय एकोणीसशे वीस हे विशेष अधिवेशन होते, काही विशेष अधिवेशन भरलं जात होते, तर कलकत्तालाही भरलेलं होतं. ओके, तर हा प्रश्न लक्षात ठेवा, एकोणीसशे एकोणीसशे पाचचं बनारस अधिवेशन ज्याचे अध्यक्ष होते गोपाल कृष्ण गोखले. तर एकोणीसशे एकवीस मध्ये एकोणीस मध्ये आणखी एक प्रश्न आला होता, तो बघा, अठ्ठावीस डिसेंबर एकोणीस अठराशे पंच्याऐंशी रोजी भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात कोणते इंग्रज अधिकारी होते, त्यांच्यामुळे त्याची काय झाली, सुरुवात झाली होती. तर त्याचं नाव आहे ॲलन ह्यूम, ॲलन ह्यूम होते, हेनरी कॉटन आणि विलियम बर्न. याची शॉर्टकट ट्रिक काय आहे बघा, ह्यूम तर सर्वांना माहित असेल, ह्यूम. तर ह्यूमनं काय केलं, आता आपल्या इथं बघा, आपल्या इथं नाही का जर कुठल्याही याचं उद्घाटन तुम्हाला करायचं असेल, जसं अठराशे पंच्याऐंशीचा हे आता राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन आहे, पहिलं अधिवेशन उमेशचंद्र बॅनर्जी अध्यक्ष होते. तर उद्घाटन सोहळ्यामध्ये आपल्या इथं काय करावं लागते माहिती आहे का, दिवा लावा लागते. दिवा लावा लागते तर आपण काय करतो, कॉटनचं ते कॉटन जे असते म्हणजे कापूस जो असतो त्याचा एक तयार करतो आणि त्याला मग दिवानं आपण लावतो, म्हणजे बर्न करतो. तर बघा आपल्याला एकदम सिम्पल मध्ये जे मी आता तुम्हाला छोटीशी ट्रिक सांगितली लक्षात ठेवायचं. आता ह्यूम, तर ह्यूमनी काय केलं माहिती आहे का, कॉटन घेतला, कॉटन, आणि कॉटनने काय केलं, त्या कॉटनला काय केलं, बर्न केलं. कॉटनला काय केलं, बर्न केलं. बर्न म्हणजे जाळलं. तर कॉटनला जाळलं कारण की पहिलं अधिवेशन होतं, दिवा लावला, तर ह्यूमनं लावला तो दिवा, असं लक्षात ठेवून द्या. तर ह्यूम, कॉटन आणि बर्न, ह्यूम, कॉटन आणि बर्न इझिली लक्षात राहतात नावा, काहीही करायची गरज नाही आहे. तुमच्या डोळ्यासमोर ते इमॅजिनेशन तयार झालं पाहिजे, कारण की इमॅजिनेशन शेवटपर्यंत राहणार, बाकी सर्व तुम्ही विसरून जाणार. तर इमॅजिनेशन ठेवा. ओके, तर हा प्रश्न खूपदा रिपीट झालेला आहे. बेसिकली हा प्रश्न तुम्हाला सरळ सेवेला सुद्धा पाहायला मिळतो. त्यानंतर बघा एकोणीसशे एकोणीस मध्ये पुन्हा, म्हणजे बघा मी हे फक्त तीन वर्षातले पेपर घेतले, एकोणीसशे बावीस तेवीसचे आणि एक बावीसचा घेतलेला आहे. ओके, तर बावीस पासून तर तेवीस पासून तर एकच पेपर झालेला आहे सर्वांचा. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची खालीलपैकी कोणते अधिवेशन मुंबई येथे, मी तुम्हाला जो दोन हजार तेवीसचा पेपर दाखवला होता, पहिला प्रश्न पेपर मधला पहिला पेपर मधला प्रश्न, त्यामध्ये बघा महाराष्ट्रामधले सर्व नावं होते आणि दोन हजार एकोणीस मध्येच त्यांनी हिंट दिली होती की आता आम्ही महाराष्ट्रावर प्रश्न विचारणार आहे, त्याचा हा प्रश्न तोच. बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या खालील कोणत्या मुंबई येथील, तर मी सांगितलं मुंबईमध्ये सहा अधिवेशनं झाले, तर मुंबई येथील अधिवेशन, तर सहा अधिवेशन मुंबईत झाले, आता सहा तुम्हाला बाकीचे माहित आहे, नागपूरमध्ये दोन झाले, ठीक आहे, आणि ते चार. तर प्रथम याच्यातलं विचारलं कोणता आहे, तर आता मी लिस्टच दिली आहे. तर अठराशे पंच्याऐंशी उमेशचंद्र बॅनर्जी हे झालं होतं, म्हणजे पहिलं झालं होतं. त्यानंतर अठराशे एकोणनव्वद जे की पाचवे होते विलियम वेडरबर्न, हे सुद्धा झालं होतं. त्यानंतर एक हेनरी कॉटनचं एकोणीसशे चारचं झालं होतं, म्हणजे विसावे अधिवेशन हे पण झालं होतं. आणि एकोणीसशे पंधराचं सत्येंद्रनाथ सिन्हाचं जे होतं हे सुद्धा झालं होतं. म्हणजे एकूण आपले चारही ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतर बघा विशेष अधिवेशन झालं होतं ज्याचे संत सईद हसन इसाज इसाद जे होते ते होते एकोणीसशे अठराचे आणि एकोणीसशे चौतीस मध्ये झालं होतं राजेंद्र प्रसाद. तर हे तुम्हाला आता बघा पुढे प्रश्न काय येणार मी आता सांगतो तुम्हाला. ह्या मुंबई अधिवेशनाचे किंवा महाराष्ट्रामध्ये जे बाराही अधिवेशन आहे त्याचे तुम्हाला क्रमांकही माहित पाहिजे, कोणत्या वर्षाचा आहे ते आणि त्याचे अध्यक्षही पाठ लागेल. तर हा प्रश्न आता बनायचा आहे, म्हणजे आता पुढचा प्रश्न कोणता बनणार आहे तो समजून घ्या तुम्ही. म्हणजे त्यांनी बघा आतापर्यंत याच्यापेक्षा डीप गेले नाही आहे, तर आता तो डीप मधला प्रश्न येणार आहे की महाराष्ट्रामधल्या अधिवेशनाचे एक तर जोडा लावा येऊ शकते किंवा त्यांच्या अध्यक्षांच्या जोडा लावा येऊ शकते. ओके, जे की पहिला प्रश्न होता, पण मुंबईचा होऊ शकतो आता विशेष म्हणजे. ओके, तर हा प्रश्न तुम्हाला करूनच ठेवायचा आहे. त्यानंतर बघा एकोणीस मधला आणखी एक प्रश्न, कारण की जेवढे पण मी तुम्हाला वरती दिले होते सर्व प्रश्न घेऊन आलेलो आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे चौथे अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले? किती सिंपल प्रश्न आहे. चौथे अधिवेशन अलाहाबाद, जॉर्ज युल अध्यक्ष होते. तर पहिले जे पाच अधिवेशन आहे ना ते पाठच ठेवा, पहिले पाच, पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं आणि पाचवं. त्यानंतर इम्पॉर्टंट, आता इम्पॉर्टंटची लिस्ट देतो, म्हणजे टिप्स अँड ट्रिक्स मध्ये काय लक्षात घ्यायचं तुम्हाला की अभ्यास करायची ट्रिक्स कशी आहे, टिप्स. तर अशा ट्रिक्स छोट्या छोट्या बनवून ठेवा. तो टॉपिक आहे तो चार वेळा वाचा, एक दोन एक दोन पेजमध्ये ते सर्व सर्व कंप्लीट करायचं आहे. ओके, सर्व एकाच लेक्चरमध्ये कंप्लीट करायचं आहे. तसं बघा कमी मेहनतीमध्ये पोस्ट मिळवणं कठीण आहे. हा, कमी मेहनतीमध्ये पोस्ट मिळणार नाही, मेहनत घ्या लागणार आहे. पण मेहनत कुठं घ्या लागणार आहे, तुमचा टाइम तुम्हाला कुठं द्यायचा आहे, तर ज्या ठिकाणी आपल्याला मार्क्स मिळतात, जो टॉपिक नंबर ऑफ टाइम्स येतो. हुशार विद्यार्थी, टॉपर विद्यार्थी काय करतात, हे नाही करत फापट पसारा, ते काय करतात व्यवस्थित प्लॅन बनवतात, व्यवस्थित ठेवतात. जे मी क्लासमध्ये सांगतो तेच तुम्हाला करायचं आहे, एक्स्ट्रा नका करू, एक्स्ट्रा करून काही अर्थ नाहीये ना. हे आता इथं बघा मी चार्ट दिलेला आहे, ह्याच्यामध्ये हायलाइट जेवढं केलं आहे तेवढं जरी केलं तरी होऊन जाते. बघा पहिलं अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी मुंबईमध्ये, व्योमेश चंद्र बॅनर्जी हे पहिले ख्रिश्चन होते. ठीक आहे, याच्यामध्ये एकूण किती सदस्य होते, बहात्तर. जे वरती स्ट्रिक सांगितली होती, मुंबईमध्ये बॅनर लावायचं असेल तर अठराशे पंच्याऐंशी लोकांना बॅनर लावायचे होते, त्यासाठी मुंबईमध्ये त्यांना सात दो सात दो म्हणजे बहात्तर, सेवन टू एवढे सदस्य पाहिजे होते. ओके, तर एक सिंपल आहे. ठीक आहे, ख्रिश्चन होते पहिले. दादाभाई नौरोजी डॉन, तर बघा दा, दादाभाई नौरोजी सेकंड याचे होते, पारशी अध्यक्ष होते. आता हे जे मी ग्रीन पेन केले ना, ग्रीन पेन हे हे महाराष्ट्रातले अधिवेशन आहे सर्व. तर ग्रीन वाले जे बारा आहे ते महाराष्ट्राचे अधिवेशन आहे म्हणून त्याला ग्रीन केलाय. येलो वाले इम्पॉर्टंट आहे, येलो वाले जे केलंय मी ते इम्पॉर्टंट अधिवेशन आहे. तर अठराशे सत्त्याऐंशी चेन्नईमध्ये बीटी बदरुद्दीन तैयबजी. तर लक्षात ठेवा तुम्ही, याला लक्षात नाही व्ही बी म्हणा, व्योमेशचंद्र बॅनर्जी, डॉन, बीटी आणि जे वाय, हे चार लाख तर लक्षातच ठेवायचे आहे. तर तिसरे जे होते बीटी होते, बीटी बदरुद्दीन तैयबजी हे पहिले मुस्लिम होते. ठीक आहे, चेन्नईमध्ये पार पडलं. तर कसं मी सांगितलं, आपला भारत काढायचा आणि याला फिरवायचं, तिसरं पहिलं दुसरं मुंबई, कलकत्ता, मद्रास किंवा चेन्नई झालं, आणि इकडून मग युपी म्हणजे अलाहाबादचं म्हणा. तर असं हे चारही तुमचे झाले. त्यानंतर जॉर्ज युल झालं. अठराशे एकोणनव्वद पुन्हा मुंबईमध्ये सर विलियम वेडरबर्न, तर पाचव्या बर्न केलं, तर ठीक आहे, पुन्हा मुंबईमध्ये बर्न केलं म्हणायचं, मुंबईमध्ये बर्न केलं, ब वरून पकडायचं सेकंड पाचव्या नंबरचं. ओके, त्यानंतर बघा एक अठराशे एक्क्याण्णव नागपूरचं अधिवेशन. नागपूरमध्ये बघा याची शॉर्टकट, काँग्रेसच्या नावात नाही का राष्ट्रीय शब्द सामील करण्यात आला होता. तर नागपूरचं अधिवेशनाचे अध्यक्ष लक्षात ठेवायचे असेल, कारण की महाराष्ट्रातला आहे, तर नागपूरमध्ये आनंद झाला म्हणायचा. काय झाला? आनंद. नागपूरमध्ये आल्यानंतर काय होते? आनंद होते, बस एवढं. आनंद असी नंद आहे ना, आनंद नागपूरमध्येच होते आनंद म्हणजे आनंद चार्लू. आपल्याला बघा पकडायचे शब्द, बाकी नाही. लाहोर अधिवेशन पुन्हा दादा दादाभाई नौरोजी. बघा दादाभाई नौरोजी नाही का तीन ठीक वेळा अध्यक्ष होते. एक होते जे की दुसरं अधिवेशन होतं हे हे सेकंड नंबरचं, एक होते जे की हे अठराशे त्र्याण्णवचं आणि एक आहे एकोणीसशे सहाचं. तीन वेळा दादाभाई नौरोजी अध्यक्ष होते.
त्यानंतर बघा एकोणीसशे पाच मध्ये बघा पुण्यामध्ये झालं होतं, हे पुण्यामधलं अधिवेशन आहे, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. ठीक आहे, Surendranath Banerjee S B, S B यांना एस बी, सुरेंद्रनाथ बॅनर्जीला एस बी म्हणतो, पुण्यामध्ये झालं होतं. तर इथे काँग्रेस घटना व दुसऱ्यांदा चर्चा, काँग्रेसच्या घटनेवर दुसऱ्यांदा चर्चा झाली होती. ठीक आहे, काँग्रेसच्या. आणि त्यानंतर बघा एकोणीस अठराशे शहाण्णवचं होतं कोलकातामध्ये, मोहम्मद सयानी याचे अध्यक्ष होते, यांच्यामध्ये वंदे मातरम गायला गेलं होतं. ठीक आहे, सयानी यांच्या काळामध्ये वंदे मातरम हे गायला गेलं होतं. त्यानंतर हे अमरावतीचं, कारण की हे महाराष्ट्रातलं आहे, तर अठराशे सत्त्याण्णव, तर याचे शंकरन नायर होते. कोण होते? शंकरन नायर. तर शंकरजी अमरावतीमध्ये आले होते, लक्षात ठेवा, शंकरजी आले होते. ठीक आहे, शंकरजी म्हणजे नागपूरमध्ये आनंद झाला होता, अध्यक्ष लगेच लागतात राहतात, अमरावतीमध्ये शंकरजी होते, तर शंकर नारायण, कारण शंकरन नारायण आपल्याला फक्त पकडायचे शब्द. ओके, त्यानंतर एकोणीसशे मध्ये लाहोर, तर हे जे होते ना एकोणीसशे वाला, हे लक्षात ठेवायचं आहे, कारण की सर नारायण गणेश चांदावा चंदावरकर हे पहिले मराठी अध्यक्ष होते. चंदावरकर पहिले मराठी अध्यक्ष, पण हे महाराष्ट्रामधले नाही आहे, हे लाहोरमध्ये जे मीटिंग अध्यक्ष हे भरलं होतं सेशन, तेव्हाचे अध्यक्ष होते चंदावरकर, लक्षात ठेवायचं आहे एकोणीसशे. त्यानंतर बघा मुंबईमध्ये पुन्हा आलो, तर मुंबईमध्ये बघा एकदा बर्न केलं होतं, तर बर्न काय केलं, कॉटन केलं, तर कॉटनही आले. ठीक आहे, म्हणजे मुंबईमध्ये बघा पहिलं अधि-, अधिवेशन, त्यानंतर पाचवं जे बर्न केलं होतं म्हणजे वेडन बर्न होते, आणि नंतर एकोणीसशे चार मध्ये मुंबईमधलं कॉटन. तर तीन नावं तर मी आताच तुमचे बर्न, कॉटन आणि, अं, उमेशचंद्र बॅनर्जी पाठ करून दिले, ते एकदम सिंपल आहे. तर जे ट्रिक सांगितली ना मी तुम्हाला, ते ट्रिक जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गोष्टी करू शकता. म्हणजे हे तिघही जण जे होते हे तुमचे मुंबईचे आहे. त्यानंतर बघा बनारस अधिवेशन हे एकोणीसशे पाच पासून बघा पाच, सहा आणि सात हे तीन अधिवेशन महत्वाचे आहे. पाच मध्ये गोपाळकृष्ण गोखले, बरोबर आहे. पुन्हा एकोणीसशे सहाला दादाभाई नौरोजी आले, म्हटलं होतं तीनदा आले होते. ह्या अधिवेशनामध्ये स्वराज्य शब्दाचा उल्लेख केला होता, कारण की कर्जननं काय केलं होतं की बंगालची फाळणी केली होती, जहालांचा आणखी उद्रेक झाला होता, जहालांना पाहिजे होता आता स्वराज्य, आणि म्हणून तो उल्लेख टाकला होता. एकोणीसशे सात मध्ये जे होतं ते रासबिहारी घोष हे अध्यक्ष होते, आणि इथून काँग्रेसमध्ये काय झाली, फूट झाली जहाल आणि महार. इथं सुरत पाहिजे होतं का, सुरत अधिवेशन. तुम्हाला याची ट्रिक सांगितली की सात स सुरत र वरून रासबिहारी घोष. ओके, तर जहाल आणि मवाळामध्ये काय झाली होती, इथे फूट झाली होती. त्यानंतर बघा एकोणीसशे अकराचं कोलकाता अधिवेशन, इथं बिशप नारायण धर होते. इथं पहिल्यांदा जनगण मन म्हटलं गेलं होतं, म्हणून हे थोडा हायलाइट केलेलं आहे. अजूनपर्यंत काही प्रश्न आला नाहीये, पण लक्षात ठेवू शकता, पहिल्यांदा जनगण मन तर कोलकाताचं अधिवेशन होतं. त्यानंतर एकोणीसशे पस्तीसचं बघा पुन्हा मुंबई आलं, पंधराचं एकोणीसशे पंधरा सत्येंद्र प्रसाद सिंह, तर सिंह मुंबईचा सिंह लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा पहिले आपण मुंबईचे तर तसे चार झाले तुमचे आता, कारण की बघा उमेशचंद्र बॅनर्जी, त्यानंतर काय लावलं, बर्न केला आपण, कॉटन लावलं आणि सिंह, सिंह हा ना, सिंह एकदम मस्त नाव आहे, तर सिंहाने लावलं. तर लखनौ बघा सोळा आणि सतरा, सोळा तर मी सांगितलं लखनौ अधिवेशन, तर सहा मराठीमध्ये लिहा म्हटलं होतं, सहा वरून काय होते तर ल तयार होते लखनौ अधिवेशन, आणि त्याच्यावरून म मुजुमदार, तर इथं जहाल आणि मवाळमध्ये काय झालं होतं, एकत्रीकरण झालं होतं. ठीक आहे, त्यानंतर एकोणीसशे सतराचं कोलकाता ॲनी बेझंट, ह्या पहिल्या महिला होत्या, बरं लक्षात ठेवा ह्या भारतीय महिला नाही आहे ॲनी बेझंट, तर पहिल्या महिला म्हटलं तर ॲनी बेझंट, पहिल्या भारतीय महिला म्हटलं तर पुढे जाऊ आपण, हा पुढे सांगतो तुम्हाला मी ते. पुन्हा एकोणीसशे अठरा मुंबई, तर मुंबईमध्ये झालं होतं बॅरिस्टर हसन इमाम, इमाम होतं का, इमाम हे मुस्लिम होते, ते इमामचं इमाम एकदा अध्यक्ष होते. त्यानंतर नागपूरमध्ये झालं होतं, नागपूरमध्ये दोन झाले होते, ते एकोणीसशे वीस मधलं दुसरं होतं चक्रवर्ती विजय राघवाचार्य, चक्रवर्ती विजय राघवाचार्य. त्यानंतर बघा नेक्स्ट एकोणीसशे तेवीसचं, कारण की एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत पोहोचायचं आहे, बस आपले थोडेसेच राहिलेले आहे, मग आपले कंप्लीट होऊन जाणार. तर एकोणीसशे तेवीस मध्ये दिल्लीमध्ये झालेलं होतं, मौलाना अब्दुल कलाम आझाद याच्या सर्वात तरुण अध्यक्ष होते, हे सर्वात तरुण अध्यक्ष. हे तर फेमस आहे एकोणीसशे चोवीसचं बेळगाव मधलं, मला नाही वाटत कोणाला माहित नसेल, महात्मा गांधी याचे अध्यक्ष होते, एकदाच अध्यक्ष बनले होते महात्मा गांधी, त्यानंतर अध्यक्ष बनले होते बेळगावचं, फेमस आहे. एकोणीसशे पंचवीस ना कानपूरचं अध्यक्ष सरोजिनी नायडू. आता हे का महत्वाचं आहे, कारण की पहिले ॲनी बेझंट ज्या होत्या त्या पहिल्या महिला होत्या, पण पहिला भारतीय जर महिला म्हटलं तर एकोणीसशे पंचवीसच्या कानपूर मधलं सरोजिनी नायडू, कानपूर मधलं सरोजिनी नायडू. तर नायडूवरून तुम्ही लक्षात ठेवा की हा पहिला महिला भारतीय होत्या. ओके, त्यानंतर लाहोर अधिवेशन जे होते एकोणीसशे एकोणतीस, पंडित जवाहरलाल नेहरू, तिथं पूर्ण स्वराज्याचा ठराव मांडला होता. तिथं खादी बांध श्रीनिवास अय्यर जे होते एकोणीसशे सव्वीस मध्ये इथं खादी बंधन करण्यात आलं होतं. एकोणीसशे सत्तावीस मध्ये अन्सारी होते ते सायमन कमिशनचा बहिष्कार. तर हे काही येणार नाही पेपरला, पण मुद्दामून फक्त मी ते क्रम लावण्यासाठी तुम्हाला सायमन कमिशन बहिष्कार लिहून दिलं. पण जे हायलाइट केलेले आहेत ते तर शंभर टक्के येण्याचे चान्सेस आहे. पूर्ण स्वराज्याचा ठराव जो होता तो एकोणीसशे एकोणतीस मध्ये लाहोर अधिवेशनामध्ये पंडित जवाहरलाल अध्यक्ष होते तेव्हा मांडण्यात आला होता. बघा नेक्स्ट बघा आता कोलकाता अधिवेशन, श्रीमती निरंजनी सिंग गुप्ता हे महिला असल्यामुळे थोडंसं लक्षात ठेवायचं आपल्याला. एकोणीसशे चौतीस पुन्हा मुंबईमध्ये, शेवटचा मुंबईचं राजेंद्र प्रसाद. तर राजेंद्र प्रसाद आपले पहिले महा पहिले काय आहे भारताचे राजेंद्र प्रसाद हे राष्ट्रपती आहे. तर याच्यावरून शेवटचे राष्ट्रपती बनले होते. मग म्हणजे बघा तुम्ही मुंबईचे जवळपास सर्व पाठच करून टाकले, फक्त एक मुस्लिम होते तेवढं लक्षात ठेवायचं आहे. बाकी तुम्हाला सिंह पण माहित आहे, हा ना, कॉटन पण माहित आहे, विडंबन पण माहित आहे, विलियम त्यानंतर उमेशचंद्र बॅनर्जी माहित आहे आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद पण माहित आहे. ओके, त्यानंतर बघा फैजपूर अधिवेशन हे तर खूप फेमस आहे. बघा काही ठिकाणी मी म्हटलं होतं एकोणीसशे छत्तीस पण दिलाय फैजपूरचं, पण मी जी आकडेवारी घेतली आहे एकोणीसशे सदतीस ही विकिपीडियावर दिलेली आहे आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या दिली आहे त्यांनी एकोणीसशे सदतीस दिली आहे. फैजपूर जळगावमध्ये अधिवेशन आहे, जवाहरलाल नेहरू त्याचे अध्यक्ष होते. हे खेड्यातील पहिले अध्यक्ष आहे, खेड्यातील पहिले, एक तर महाराष्ट्रातला आहे तर तसंही महत्वाचं आहे. ओके, त्यानंतर हरिपुरा आणि त्रिपुरी अधिवेशन हे दोन जे होते ना, याचे सुभाषचंद्र बोस अध्यक्ष होते, तर हे पेपरमध्ये येऊ शकते दोन आहे तर हरिपुरा आणि त्रिपुरी. त्यानंतर बघा शेवटचं आहे, याच्यामध्ये लास्टला एकोणीसशे सदतीसला दिल्लीचे डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे की मग नंतर भारताचे राष्ट्रपती झाले तर तेच होते. तर असे हे सर्व सर्व जे आहे अध्यक्ष आहे राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या याचे. आता टिप्स अँड ट्रिक्स म्हणजे काय, टॉपर अभ्यास कसा करतात, तर टॉपर असा अभ्यास करतात की हा एक टॉपिक घेतला, या टॉपिकला पूर्ण पोस्टमार्टम करून टाकलं त्याचं, त्याच्यात काहीच ठेवलं नाही, त्याच्यामधले सर्व प्रश्न घेतले पीवाय क्यूच्या बेसिसवरचे, म्हणजे पी वाय क्यू तो टॉपिक म्हणजे हिस्ट्रीचा अभ्यास करायचा आहे तुम्हाला तर काय करायचं आहे, एक टॉपिक घ्यायचा आहे, त्या टॉपिकचं पोस्टमॉर्टम करायचं आहे. जसं मी तुम्हाला करून दाखवलं ना, हे असं पोस्टमॉर्टम करायचं आहे. जर तुम्ही हे करायला तयार नसणार तर कॉम्पिटिशनच्या बाहेर आहे, कारण की आपल्याला फक्त दहा प्रश्न येणार आहे हिस्ट्रीचे न्यू पॅटर्ननुसार, किंवा पंधरा पकडून घ्या जर चुकून काही चेंजेस केले MPSC तर. मग मला सांगा पंधरा प्रश्नासाठी तुम्ही MPSC चा पूर्ण त्या हिस्ट्रीचा किती अभ्यास करणार बाबांनो? हा, आणि तुम्हाला जर डीपमधला असा प्रश्न आले, मी तुम्हाला दाखवले जे आयोगाचे आलेले आहे, तर मग तुम्ही कसे सॉल्व्ह करणार?
तर टॉपिक करायचे, आता टॉपिक कुठून करायचे, काय करायचे त्याची लिस्ट आहे, त्याची तुम्ही काय करा स्क्रीनशॉट काढून घ्या. मी त्याच्यात टाइमपास बिलकुल करत नाही, कारण की ऑलरेडी व्हिडिओ खूप लांब बनलेला आहे, मला हा टॉपिक कव्हर करायचा होता. जर तुम्हाला असेच टॉपिक जर पाहिजे असेल तर मी तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाका. आपलं ॲप प्ले स्टोअरचं त्याची लिंक मी खाली देऊन देतो, ते ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर मी बरेच सगळे फ्री व्हिडिओ टाकलेले आहे, ते फ्री व्हिडिओ बघून घ्या आपले ॲप डाउनलोड करून. आणि आता मी तुम्हाला ते कोणकोणते टॉपिक करायचे ते लिस्ट देतो, पहिले ते टॉपिक करा पाच महिन्यामध्ये. आणि आता असेच टॉपिक जर करायचे असेल तर आपल्या ॲपवर जा, त्याच्यावर काही मी व्हिडिओ टाकले आहे, तिथून थोडंसं जनरेशन करा. मी क्लास लावायला बिलकुल तुम्हाला म्हणत नाही क्लास लावा म्हणून, ओके, कारण की माझं ते इंटेन्शनच नाही आहे. तुम्हाला मी इथं युट्यूबला येऊन पण बऱ्याच काही गोष्टी सांगतो, तिथं पण काढतो, पण तुम्हाला प्रॉपर करायचं असेल तर माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा, ओके. आता मी तुम्हाला पहिले काय करतो दाखवून देतो की कोणते कोणते टॉपिक करायचं आहे. एक सेकंद द्या, ओके, एक सेकंद द्या, ओके नाईस. तर बघा हिस्ट्रीचे हे टॉपिक आहे, ओके. हिस्ट्रीचा सिलेबसमध्ये काय दिलाय फक्त बघून घ्या, मी सिलेबसचं वाचून दाखवतो. आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास एवढंच दिलेला आहे. आता याच्यावर तुम्हाला दहा किंवा पंधरा प्रश्न येतात, काय समजते तर हे एवढे टॉपिक आहे, याचाच तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हे टॉपिक पहिले करा. नाही करायचं असेल तर मग तुमची मर्जी, तुम्ही एन्जॉय करा तुमचं लाईफ, ओके. नंबर दोन पॉलिटी, राज्यशास्त्र. सिलेबसमध्ये सिलेबसमध्ये दिलाय फक्त राज्यशास्त्र, हे जे बॉक्समध्ये काढून दिलं ना बाजूला मी, राज्यशास्त्र एवढंच दिलंय. आता काय समजू राज्यशास्त्राचं सर्वच करावं लागते, पण सर्वांमध्ये सुद्धा पंधरा प्रश्न येणार आहे, तर एवढं करायचं बाबांनो. पहिले हे करायचं म्हणजे काय, याला घ्यायचं आहे. जसं एक्झाम्पलसाठी सांगतो मी तुम्हाला, समजा तुम्ही मूलभूत हक्क टॉपिक घेतला, त्याचं पोस्टमॉर्टम करायचं आहे, ठीक आहे. बाकीचे टॉपिक जे आहेत ते नंतर, हे पहिले टॉपिक करायचे जे मी तुमच्या स्क्रीनवर ठेवलेले आहे, याचा फोटो काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. नेक्स्ट बघू आपण. त्यानंतर भूगोल. भूगोलामध्ये काय करायचं आहे बघा, त्याच्यात दिलेला आहे भूगोलामध्ये आयोगाने काय दिलंय, महाराष्ट्राचा भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. तर हे घेत हे तर करायचेच आहे तुम्हाला, हे म्हणून मी बॉक्स इथं ठेवलेला आहे. आता इत्यादी नंतर आणखी काय करायचं आहे, तर इत्यादी नंतर हे टॉपिक करायचे एवढे. म्हणून म्हटलं त्यानंतर सर तुम्ही म्हणसाल सर एवढेच टॉपिक करायचे आहे का फक्त, नाही, हे इत्यादी नंतरचे टॉपिक आहे. म्हणजे पहिले तर हे करायचं आहे, म्हणजे पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश. अक्षांश रेखांची मी ऑलरेडी युट्यूबला ट्रिक टाकली आहे, तो माझा पहिला व्हिडिओ होता अक्षांश रेखांचा. तो तुम्हाला जुना व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्हाला आपल्या ध्यास अकॅडमीच्या चॅनलला युट्यूबला जावं लागेल आणि लास्टला बघावं लागेल. हा, तो माझा फर्स्ट व्हिडिओ होता, तो मी बोर्डवर घेतला होता, ओके. खूप जोरदार ट्रिक होती त्याची. बाकी हे तुम्ही करून घ्यायचं आहे, ओके. जॉग्राफीमध्ये स्क्रीनशॉट काढून घ्या. इकॉनॉमिक्समध्ये बघा, अर्थव्यवस्था, याच्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, ह्या लोकसंख्या टॉपिक तर झोपेतून उठल्यानंतर पण आला पाहिजे, दारिद्र्य व बेरोजगारी पण आला पाहिजे, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी, आणि शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये अर्थसंकल्प, लेखा, लेखा परीक्षण इत्यादी. आणि त्यानंतर इत्यादी नंतर हे टॉपिक तीन करायचे आहे तुम्हाला. तर एवढे टॉपिक केले तर इकॉनॉमिकचे प्रश्न जातच नाही, पहिले याचं पोस्टमॉर्टम करायचं आहे, ओके. त्यानंतर बघा सायन्स. सायन्समध्ये तर इतकं आहे की MPSC फक्त एवढं म्हटलेलं आहे, काय म्हटलं आहे, सायन्स, सामान्य विज्ञान. मग सामान्य विज्ञानामध्ये बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री याच्यामधले हे टॉपिक आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. एवढेच टॉपिक पहिले करायचे आहेत जर तुम्हाला काढायची असेल एक्झाम तर, कारण की हे टॉपिक म्हणजे करायचे म्हणजे याला घ्या लागणार आहे तुम्हाला, बसा लागणार आहे पाच पाच तीन तीन चार चार तास, त्याच्यावर जे पीवाय क्यू अजून काय येते ते घेऊन असं मेहनत घ्या लागणार आहे. जे टॉपर असते ते फक्त टिप्स आणि ट्रिक्सनं पास होते. टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला कळली असेल. मला काय म्हणायचं पी वाय क्यू आणि हे जे टॉपिक, आता हे टॉपिक कुठून घेतलं मी पी वाय क्यू वरूनच घेतले आहे सर्व सर्व. आणि गेम चेंजर टॉपिक कोणते आहे? मॅथ रिझनिंग. तर रोज मॅथ रिझनिंगची टॉपिकची तुम्हाला प्रॅक्टिस करायला लागेल आणि करंटची रोज करंट तुमच्या डेली टॉपिकमध्ये पाहिजे. हे जर तुम्ही गेम चेंजरमध्ये बसत नसणार म्हणजे रोज तुम्हाला दोन तास तुम्हाला मॅथ रिझनिंग आणि करंटला देणार आहे, बाकी उरलेला तास तुम्हाला जीएसला देणार आहे. हे तर तुम्हाला कंपल्सरी करणं आहे. आता हे तुम्हाला मॉर्निंगला उठा, सर्वात आधी जो विषय समजतो तो कठीण वाटतो तो घ्या, कमीत कमी मॉर्निंगला सेशन दोन तासात ठेवा. हे तुम्ही तुमच्यानुसार डिसाईड करा, कारण की बरेच विद्यार्थी जॉब करणारे आहे, बरेच लायब्ररीमधले आहे, बरेच वेगवेगळ्या ठिकाणचे आहे, तर त्यांनी त्यांच्यानुसार ठरवा की तुम्हाला टाइम कुठं होतो काय होतो. थोडंफार मी इन ॲव्हरेज विद्यार्थ्यांसाठी हे काढून दिलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारचं करू शकता तुमचं सेशन. ओके, तर कसं काय करायचं तर बाकी तुम्ही तुमच्या टाइमनुसार हे सर्व सर्व हे करू शकता. तर हे झालं आजचं पूर्ण सेशन. व्हिडिओच्या खाली मी आपल्या याची ट्रिक देतो, आपल्या याचं ध्यास अकॅडमीची ॲपची लिंक देतो, आपल्या ध्यास अकॅडमीचा आपण व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपची लिंक देतो, त्याला जॉईन करा. त्याच्यामध्ये आपण बऱ्याच काही गोष्टी टाकत राहतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.